श्री स्वामी समर्थ. मी अंत आहे, मी आरंभ आहे, मी सृष्टीचा प्रारंभ आहे. भिवू नकोस, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. संकट कितीही मोठी असली तरी तुझी श्रद्धा आणि सबुरी त्याच्यावर नक्कीच मात करणार याची खात्री मला आहे. आजच्या या शुभ सोमवारच्या दिवशी हा वेळ निघून जाण्यापूर्वी हा संदेश ऐक. सर्व काही उत्तम होईलच आणि हा आशीर्वाद तुला स्वामींचा आहे. तुमच्या सुंदर शरीराला बिघडवणारे हे अन्नच आहे. मनाला बिघडवणारे हे तुमच्या मनात येणारे नकारात्मक विचारच आहेत आणि तुमच्या मनस्थितीला बिघडवणारे हे तुमच्या आजूबाजूचे लोक आहेत. यांच्यापासून नेहमी सावध राहा आणि लांब राहा, जे तुमच्या हिताचं ठरणार आहे. आणि हे तुमचं हित कशात आहे हे स्वामींना निश्चितच कल्पना आहे आणि तुमचं हित ज्यामध्ये आहे त्याच गोष्टी तुमच्या अवतीभोवती असतील आणि तुमच्या आयुष्यातही असतील. तुमचा विश्वास, निश्चय आणि मार्ग हे अचूक असतील तर तुम्हाला निश्चितच पदोपदी मार्ग सापडणार आहेत. माणसाच्या मुखामध्ये गोडवा आणि मनामध्ये प्रेम आणि वागण्यात नम्रता असेल तर हृदयामध्ये असणारा अंधार निश्चितच दूर होऊन जाणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या परिस्थितीची जाणीव असली तर बाकी सगळ्या चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आपोआपच घडणार आहेत, लक्षात घ्या. जरी तुम्ही आज दुसऱ्याच्या दारामध्ये सुखाचं एक रोपटं लावलं असले तरीही त्याच्या आनंदाची सुंदर फुलं ही तुमच्या आयुष्यात तुमच्या दारामध्ये नक्कीच पडणार आहेत याची खात्री आहे. त्यामुळे प्रत्येक कार्य करत असताना तुम्ही अपेक्षा ठेवू नका, स्वार्थ ठेवू नका, निस्वार्थीपणाने तुमचं कार्य करून बघा आणि मनामध्ये शंका ठेवू नका. निश्चितच तुम्हाला या परीक्षेमधून स्वामी बाहेर काढतील. चांगल्या लोकांची देव परीक्षा खूप घेत असतो, पण त्या लोकांची साथ कधीच सोडत नाही. ते निरंतर साथ देतात आणि तुमच्या पाठीशी राहतात. सृष्टी निर्माण करणारे ब्रह्मांड नायक तुमच्या पाठीशी असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये कमतरता राहणार नाही आणि उणीवही राहणार नाही.
ज्या परमेश्वरावर तुम्ही इतका विश्वास ठेवलेला आहे, ज्याने तुम्हाला प्रत्येक वाटचालीमध्ये अडथळ्याने अडथळ्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवलेला आहे आणि तुम्हाला संकेत दिलेले आहेत, तुम्ही त्या देवावरती विश्वास ठेवला आहे आणि निश्चितच हा विश्वास तुमचा आता सार्थ ठरणार आहे. तुम्ही स्वामींना विचारता, माझे दिवस चांगले कधी येणार? तुमचं उत्तर आता तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. स्वामींजवळ आहे जे आता तुम्हाला मिळणार आहे. बाळा, विश्वास ठेव. खऱ्याला त्रास आहे पण शेवट चांगला आहे. मी तुझा तारणहार आहे हे विसरू नको. चार दिवस वाईट आले म्हणून काय झालं, खचून जाऊ नकोस, कारण या वाईट दिवसांमध्येच तुझे चांगले दिवस लपलेले असतात हे लक्षात घे. अहंकार कुणाला चुकलेला नाही आहे, त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान तर दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा ते गर्वाचं रूप धारण करतं तेव्हा फक्त विनाशाला निमंत्रण देत असतं हे लक्षात घे. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊ शकत नाही, कारण हे आयुष्याचं गणित आहे आणि ही गोष्ट कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. कुणाचं चांगलं झालं तर त्याचा द्वेष करू नका, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नका. वेळेचं नेहमी भान ठेवा, कारण वाईट किंवा चांगली वेळ ही कधी सांगून येत नाही. बाळा, तुझा चांगला रस्ता सोडू नको. स्वामींची कृपा तुझ्यावर निश्चितच होणार आहे. अरे, माझा जो हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. स्वामींचं स्मरण करा आणि स्वामींना सांगा, स्वामी हो, आजचा दिवस तुमच्या आशीर्वादाने चांगला गेला. तुमची कृपादृष्टी आमच्यावर अशीच राहू दे. तुमची सेवा माझ्या हातून घडू दे, हीच तुमच्या चरणी माझी प्रार्थना. स्वामींना अशी तुम्ही केलेली विनंती निश्चितच स्वामींपर्यंत पोहोचते आणि तुमच्या भाग्यामध्ये चमत्कार घडायला वेळ लागत नाही. हा प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला संयम राखणे हा तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा गुण असणार आहे, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करत असतो आणि एक चांगला विचारच तुम्हाला आयुष्यामध्ये पुढचं पाऊल टाकण्यासाठी प्रेरणा देत असतो, हे लक्षात घ्या. नामस्मरण करण्याने तुमची बुद्धिमत्ता एकाग्र होतेच आणि स्वामींपर्यंत तुमची प्रार्थना ही निश्चितच पोहोचत असते, हे लक्षात घ्या. परिस्थिती पुढे तुम्ही हतबल न होता परिस्थितीला सामोरं जाण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये येतं ते स्वामींच्या स्मरणाने, आणि ही गोष्ट निश्चितच तुम्हाला प्रेरणा देत राहते.
आपल्या आयुष्यामध्ये कुठलाही प्रसंग येवो, सगळ्यात आधी त्याचा परिणाम आपल्या मनावरती होत असतो आणि त्यानुसार आपण तसा विचार करत असतो. गोष्ट खूप साधी असते, पण कधी कधी ती मनात इतकी खोलवर जाते की त्याचे चांगले अथवा वाईट परिणाम घडत असतात. आयुष्यात जे जसं आहे तसं स्वीकारलं की कधी दुःख होत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की परिस्थिती स्वीकारणं म्हणजे आनंदाचा मार्ग आणि अस्वीकार दुःखाचं कारण आहे. आपल्या सर्व धर्मग्रंथांचा एकच सार आहे, समोर आलेल्या परिस्थितीला स्थिरतेने स्वीकारायचं आणि सामोरे जायचं. आणि जे आपले म्हणणारे असतात तेच आपल्याला लांबचे ठरतात आणि जे अनोळखी असतात तेच आपले कधी जवळचे होऊन जातात हे कळतच नाही. आणि त्यांच्याच रूपात साक्षात स्वामी आपल्याला सोबत देत असतात हे मात्र नक्की आणि हे मी खात्रीने सांगू शकते. असे कितीतरी असंख्य स्वामींच्या भक्तांना, लेकरांना हा अनुभव निश्चितच आला असणार आहे. स्वामी हे असं एक स्थान आहे, असं एक आपलं निश्चित स्थान आहे जे अगदी आपल्या हृदयाजवळ असते, आपल्या स्मरणात असतं. आपण त्यांच्यासमोर निश्चितच सगळ्या गोष्टी उलगडा करू शकतो आणि आपल्या ज्या मनस्थिती असते, आपल्या ज्या भावना असतात ते सगळ्या स्वामींसमोर तुम्ही व्यक्त करू शकता आणि निश्चितच तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर मिळतंच मिळतं. आणि जे काही तुमची मनस्थिती आहे त्याच्यावर तुमच्या शंकेचं समाधान नक्कीच होतं आणि तुम्हाला त्या प्रश्नांवरती उत्तरही मिळतात आणि तुम्हाला तुमच्या मनामध्ये जे ओझं राहिलेलं आहे ते हलकं होतं. आणि सगळ्या गोष्टी निसंकोचपणे तुम्ही सांगा, मग बघा तुमचं मन किती हलकं होतं आणि निश्चितच तुम्हाला खूप आंतरिक समाधान मिळून जातं. कारण या आयुष्यामध्ये ना आपलं जीवनच असं आहे की कितीतरी गोष्टींचं ओझं आपण मनावर घेऊन फिरत असतो आणि त्याचा ताण कितीतरी पटीने आपल्या डोक्यामध्ये सुरू राहतो. हे स्वतःच्या मनालाच सांगायचं. जबरदस्त अनुभव आल्याशिवाय राहणार नाही बघा. ही सेवा स्वतः करा आणि इतरांनाही ते करायला सांगा.